बताओ, इतना साल हम लोग ने रो रो के निकाला, कैसे किसने किसने गहना निकाला, किसने किधर क्या कर डाला. हम लोग का घर नहीं, हम लोग जाएंगे किधर?
मतदान घालणार नाही.
प्रोजेक्टसाठी आम्ही मुख्यमंत्री साहेबांना एक पत्रसुद्धा दिलं होतं, तरीसुद्धा त्या पत्राचा काय अजून विचार झालेला नाही.
आमचं कोण कमवणार आणि कोण हे नाही, आम्हाला रस्त्यावर आलो आम्ही.
बहिष्कार, अरे घर नाही, अरे घर नाही, घर नाही.
नमस्कार, मी नमिता धुरी, तुम्ही पाहताय lokmatmumbai. आता लोकसभा निवडणुकीचं वारं मुंबईत व्हायला सुरुवात झाली आहे आणि सगळीकडे मतदानाविषयी जनजागृती केली जाते, पण तरीही गोरेगाव पूर्व इथल्या भीमनगरचे काही रहिवासी आहेत, साधारण 700 कुटुंब आहेत, त्यांनी यावर्षी मतदानावर बहिष्कार टाकायचा निर्णय घेतलाय. त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांनी इतका मोठा निर्णय का घेतलाय हे आपण जाणून घेणार आहोत. आता
प्रकल्प गोरेगाव पूर्व येथे SRAचा प्रकल्प येथे आला. 2006 साली एनेक्शर 2 आमच्या इकडे बनलं गेलं, ज्याच्यामध्ये 729 झोपडीधारक या एनेक्शर 2 मध्ये इन्क्लुडेड होते. आणि त्याच्यापैकी 2006ला ज्यावेळेला एनेक्शर बनलं गेलं त्याच्यानंतर पहिला विकासक अडवाणी हा विकासक आला. अडवाणी हा विकासक ज्या वेळेला आला त्यावेळेला त्याने सगळ्या परमिशन्स वगैरे घेतल्या आणि त्याच्यानंतर त्यांनी काही काम केलं नाही. त्याच्यामुळे येथील रहिवाशांनी त्याला काढण्याचा निर्णय घेतला आणि नवीन विकासक सनशाईन विकासक म्हणून त्याला नेमण्याची प्रक्रिया आम्ही चालू केली आणि 2010 साली सनशाईन हा विकासक नवीन विकासक म्हणून नियुक्त झाला. 2011 ते 13 ह्या कालावधीमध्ये इथे झोपड्या तुटण्यासाठी प्रारंभ झाला होता. 2013 साली पूर्ण या झोपड्या इकडच्या 729 कुटुंबाच्या तोडण्यात आल्या आणि त्याच्यानंतर मग सनशाईन विकासकाने सुद्धा ज्या काही LOI आहेत, एनेक्शर 3 आहे, या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करून त्याने आम्हाला 2011 पासून भाडं देण्यासाठी चालू केलं होतं. त्या 2013 ते 16 या कालावधीमध्ये त्यांनी ही इकडे आपण मागे बघू शकता भयान अवस्थेमध्ये जी बिल्डिंग आहे ती फक्त 3 वर्षाच्या कालावधीमध्ये फक्त बांधली गेली. ह्याच बिल्डिंगच्या जोरावरती त्याने कमेन्समेंट सर्टिफिकेट प्राप्त केलं सेलसाठी आणि त्याच्याकडून त्यामार्फत ICICI bank आणि अन्य वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी 192 कोटी कर्ज काढलं आणि ते कर्ज काढून ते पळून गेले असं म्हणता येईल. आणि मग हा मॅटर पुन्हा ICICI बँकेने धरून घेतला आणि हे आमचं जो SRA प्रकल्प आहे हा NCLT कोर्टामध्ये गेला. कोर्ट कचेरीच्या या सगळ्या कामांमध्ये जवळपास 2022 आला. 2022 मध्ये कोर्टाने असा निर्णय दिला की सनशाईन हा विकासक जो आहे तो विकासक काम करत नाहीये, तर त्याची जी कंपनी आहे नंदीवर्धिनी इन्फ्रास्ट्रक्चर म्हणून या कंपनीला त्यांनी टेकओव्हर करण्यासाठी दिली आणि त्यांना सांगितलं की आता तुम्ही हा SRA प्रकल्प पूर्णत्वास न्यायचा आहे. त्यांनी सुद्धा मान्यता दर्शवली आणि ते 2022 साली आमच्या प्रोजेक्टमध्ये आले.
2022 नंतर जवळपास 15 महिन्यांचा कालावधी त्यांनी घेतला, पण त्या 15 महिन्याच्या कालावधीमध्ये सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारचे परमिशन्स वगैरे घेतले नाही. फक्त त्यांनी 250 लोकांना, जवळपास 250चा आकडा असेल, इतक्या लोकांना 6 महिन्याचं भाडं फक्त नावापुरतं दाखवण्यासाठी वाटलं गेलं आणि पुन्हा हा प्रकल्प असाच रखडत गेला. त्या विकासकावर सुद्धा आमच्या कमिटीने आणि लोकांनी कार्यवाही केली, SRA मध्ये कंप्लेंट्स केल्या, कार्यवाही केली आणि 26 जून 2023 रोजी नंदीवर्धन ह्या सुद्धा विकासकाला काढण्यात आलं. त्याच्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये 2023च्या, गेल्या वर्षी 23च्या ऑगस्टमध्ये राक्षी डेव्हलपर्स LLP ह्या डेव्हलपरची आम्ही नियुक्ती केली आणि आज ऑगस्ट नंतर आता आपण एप्रिल महिना जवळपास यायला आलाय, 7-8 महिन्याचा कालावधी झालाय. ह्या विकासकाने सुद्धा कुठल्याही प्रकारचे डॉक्युमेंट्स आम्हाला 3 महिन्याचा कालावधी दिला होता, आम्हाला कमिट केलं होतं 3 महिन्यामध्ये तुमचं भाडं आणि प्रोजेक्ट चालू होईल, पण ते सुद्धा झालं नाही. 7-8 महिने झाले, आम्ही SRA मध्ये सुद्धा चौकशी केली, कोणत्याही प्रकारचे कागदपत्र तिकडे सबमिट केले नाही आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे मानसिक त्रास लोकांना सहन करावा लागतोय.
आता आम्ही मतदानावर बहिष्कार घातला हे आम्ही ठामपणे सांगतोय की आम्ही सर्व महिला आणि सगळं म्हणजे 729 लोकांचा विचार आहे की आम्ही मतदानावर बहिष्कार घातलेलाच आहे, हे आमचं ठामपणे मत आहे. आणि आम्हाला 14 वर्षामध्ये कुठच्याही नेत्याने विचारलं नाही आहे. आणि पहिला प्रश्न म्हणजे जो कोण आम्हाला इथे येऊन मतदानाच्या अगोदर विचारेल, आमची सोय करेल, आम्हाला भाडं भेटेल की घर द्यायचं आश्वासन नको आम्हाला नुसतं, आणि पेपरमध्ये वगैरे कुठे ॲड वगैरे दाखवतात असं आम्हाला नको आहे. आम्हाला खरं खरं पाहिजे की आम्हाला इथे येऊन त्यांनी भेटावं आणि आमचे मुद्दे ऐकावे त्यांनी आणि आमच्या मुद्द्याचं प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं, ही त्यांना माझी नम्र विनंती आहे. हे मतदानाच्या अगोदर व्हायला पाहिजे, नाहीतर आम्ही मतदान करणार नाही, आमचं ठाम मत आहे.
रस्ता बंद करू.
हा, रस्ता बंद करणार, आम्ही आंदोलन करणार, आम्ही आता गप्पा बसणार नाही. जे आता आम्ही मैदानात उतरलो आहे ते मैदान आम्ही सोडणार नाही.
देखो, हम लोग का घर टूट गया, हमारे माँ बाप हमारे बच्चे कहाँ जाएंगे? हम लोग कहाँ रोड पे आके रह रहे हैं? हमारा मिस्टर नहीं है, हम किधर जाएंगे बताओ? इतना साल हम लोग ने रो रो के निकाला, कैसे किसने किसने गहना निकाला, किसने किधर क्या कर डाला। हम लोग का घर नहीं, हम लोग जाएंगे किधर? कोई ना तो हमारा मदद करो। हमारे छोटे छोटे बच्चे कितने रो रहे हैं, ये देखो हम लोग कितना वो हो गए, हमारा नहीं मानता। हमको इतनी सहाय दियो, चाहे कोई भी आए हमारा कुछ करो। हमारे घर हम लोग बहुत बहुत एकदम से दुखी हो गए हैं। हमारे बुढ़े बुढ़े सास ससुर बेचारे कैसे रोड पे आ रहे हैं। अभी कुछ सोना रखे हम लोग ने, सब हमारा गहना वहना सब रख रखे हम लोग इतने साल निकाले, अब हम लोग कहाँ जाए बताओ? कितना हमारा दिल जान जल रहा है। इधर से पूरा हमारा, हमारे बच्चे, हमारे पति, हमारा सब कुछ गया। हमारा सिर्फ एक सहारा घर ही और कुछ नहीं। हम लोग को मदद करो बस, मैं और कुछ नहीं। धन्यवाद करती हूँ हमारे बच्चे का और हम लोग का। आप हो सके तो प्लीज़ मदद कीजिए, हमारा बहुत बहुत क्या हम लोग सब बच्चे लोग, हमारे छोटे छोटे बुढ़े लोग बेचारे कितना रो रहे हैं, किसी के पास खाने के लिए नहीं। अभी घर पे रोड पे आने वाले हैं। अभी जो भाड़ा नहीं है, इंसान भाड़ा कहाँ से भरेगा जब कमाई नहीं है, खाएगा कहाँ से? अपने घर से बेघर हो गए हम लोग। मेरी इतनी रिक्वेस्ट है आप लोग।
आंदोलन पण करणार, प्रवासी पूर्ण बंद करणार, मतदानाला बहिष्कार टाकणार, कोणी मतदान घालणार नाही. कारण आज आम्ही 14 वर्ष आम्ही बाहेर पडलेलो आहोत. हां, आमच्या मुलाबाळांची लग्न होत नाहीत घरं नसल्यामुळे, कोण मुली देत नाहीत आमच्या पोरांना. आम्ही काय करायचं? आमच्याकडे कोण बघत नाही.
आज मी 14 वर्ष आली घरातून बाहेर आहे आणि आजारपण आलं तर आम्हाला पैसे नाहीत, भाडं सगळं बंद करून टाकलं आहे. कसं आम्ही जगणार? एकला नवरा कमवतो, पैसा भाडं भरणार काय काय भरणार आहे, कोण देणार आहे आम्हाला? तर विचार करा आणि आमचा दखल घ्या आमच्यावर. आमचं कोण कमवणार आणि कोण हे नाही, आम्हाला रस्त्यावर आलो आम्ही. हां, थायरॉईड माझा वाढला आहे, ब्लड प्रेशर वाढलं आहे. यायचं आम्हाला काय झालं, आमची रूम रस्त्यावर नाही ना, कोणाच्या ह्याच्यावर नाही पडणार, कोण देणार आहे आम्हाला? हां, आम्हाला कोण पोचणार आहे? आम्हाला आज मुलं बाळं नाही, आम्ही रस्त्यावर रडतो रात्रंदिवस, आम्हाला झोप नसते, ब्लड प्रेशर रात्री रात्री वाढतो. माझा नवरा एकटाच कमवतोय. हां, कोण आम्हाला बघणार आहे? तुम्ही सांगा, मेहरबानी करा, माझ्यावर उपकार करा आमच्यावर सगळ्यांवर.
14 वर्षे झाली, आमचा राज खपला, आम्हाला बघणार तरी कोण? आणि आम्ही राहायचं कुणाच्या जीवावर? एक पैसा नाही, एक घर नाही, मग काय रस्त्यावर येऊन मुंबईमध्ये राहायचा?
रस्त्यावर झोपडं बांधून
हा, रस्त्यावर झोपडं बांधाय पण पैसा पाहिजे का नको? जागा पाहिजे का नको? आम्ही भांडी घासून काम झोपडं बांधलेलं, मग आम्हाला अशा गोष्टीला चांगला भेटेल म्हणून आम्ही तयार झालो आणि आम्हाला काटला वापटलो. मग ह्याच्या पुढे आम्ही तुम्हाला मतदान द्यायचं तरी कुठच्या वतीने?
आमच्यावरती कुटुंबावरची जबाबदारी आमच्यावरती आलेली आहे. आमच्या आई वडील आता थकलेले आहेत, ज्यांनी घर खाली केलं आहे ते थकलेले आहेत, ते येऊ शकत नाही. त्यामुळे आम्हा मुलांना आणि युवा पिढीला येण्याची गरज पडलेली आहे. आणि ह्या प्रोजेक्टसाठी आम्ही मुख्यमंत्री साहेबांना एक पत्रसुद्धा दिलं होतं, तरीसुद्धा त्या पत्राचा काय अजून विचार झालेला नाही. आणि आता लेटेस्टच आता जवळजवळ आम्ही ईमेलद्वारे उपमुख्यमंत्री साहेबांना 100 एक 125 ईमेल केलेले आहेत ह्या युवा पिढीने, परंतु आज 8 ते 10 दिवस झाले रिप्लाय आलेले आहेत, पण अजून असं ठोस अजून असं काही पुरावा नाही मिळालेला आम्हाला. तर हा असं जर चालत असेल तर आम्ही मतदान कुठच्या ह्याच्यावरती करायचं, कशाला करायचं? हां, आम्हाला जर कोण ज्यावेळेस आमची घरं होती त्यावेळेस आमच्या दारादारामध्ये मतं मागायला येतात, हात जोडतात, आणि आता घरं नाही आहेत तर कोणीच येत नाही आहे.
घर नाही, बहिष्कार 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 बहिष्कार.